नमस्कार, तुम्ही पाहत आहात समय क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, महानगरपालिकांच्या निवडणुका त्यांचा निकाल लागला आणि त्या निकालाच्या नंतर प्रत्येक राजकीय पक्षांच्या संदर्भामध्ये समीक्षा होत आहे, त्यांचं विवेचन होत आहे. तर आजचा हा जो व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन आला आलो आहे तो अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. तर या ठिकाणी जे छोटे छोटे पक्ष आहेत त्या छोट्या छोट्या पक्षांमध्ये जे वंचित बहुजन आघाडी जी आहे, माननीय प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडी, या वंचित बहुजन आघाडीला समीक्ष संमिश्र यश या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये मिळालेलं आहे. तर त्याच्यावर देखील चर्चा सुरू झालेली आहे आणि विशेषतः त्या संदर्भामध्ये आपण बोलत आहोत, मी तुमच्याशी बोलत आहे. उल्हासनगर, संभाजीनगर, नांदेड, चंद्रपूर, अकोला आणखीन काही ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे लोक निवडून आलेले आहेत. अर्थात या सर्व फार मोठं यश नाही, परंतु एक आंबेडकरी चळवळीमधील किंवा रिपब्लिकन असंख्य गटामधील सर्वच गटातटांच्यामध्ये, पक्षांच्यामध्ये आंबेडकरी समाज व बहुजन समाजाचं नेतृत्व करणारे माननीय प्रकाश आंबेडकर यांची कामगिरी ही मोठी आहे हे यावरून सिद्ध होत आहे. कारण की अनेक महानगरपालिकात त्यांचा त्यांचे उमेदवार निवडून आले आहेत आणि त्या अगोदर नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये देखील वंचित बहुजन आघाडीचे अनेक लोक निवडून आलेले आहेत. तर बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, ज्या पक्षामध्ये, ज्या संघटनेमध्ये, ज्या पक्षामध्ये तरुण तरुणींची, युवक युवतींची संख्या जास्त आहे त्या संघटनेला, त्या पक्षाचं भवितव्य चांगले आहे असं मी सातत्याने म्हणत आहे. कारण की सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये वंचित बहुजन आघाडीकडे मोठ्या संख्येने तरुण तरुणी या आकर्षित झालेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात या तरुण तरुणी, युवक युवती या सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीचं काम करत आहेत. सर्व जाती धर्माचे लोक, तरुण तरुणी या संघटनेमध्ये सामील होत आहेत. ही एक जमेची बाजू आहे आणि पुढच्या भवितव्यासाठी ही जमेची बाजू म्हणता येईल. कारण की एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर सालामध्ये दलित पॅन्थर ज्यावेळेला स्थापना झाली त्यावेळेला दलित पॅन्थरचे जे नेते होते म्हणजे नामदेव ढसाळ असेल, जवी पवार असतील, भाई संगारे असतील, उमाकांत रणधीर असतील, अर्जुन डांगरे असतील, अशी जी जी मंडळी होती, नंतर राजा ढाले असतील, ही सर्व त्या काळामध्ये पंचवीस ते तीस वयोगटाचे ते तरुण होते. आणि या पंचवीस ते तीस वयाच्या तरुणांनी जी दलित पॅंथरची संघटना स्थापन केली त्या दलित पॅंथरनं संपूर्ण भारतामध्ये झंझावात निर्माण केला. एवढंच नाही तर देशाच्या अनेक वेगवेगळ्या रा जगाच्या वेगवेगळ्या देशांनी देखील या दलित पॅंथर या संघटनेची दखल घेतली होती. कारण त्या संघटनेमध्ये त्या काळामध्ये युवकांची संख्या जास्त होती, तरुणांचं सहभाग जास्त होतो आणि ते सर्व तरुण हे पंचवीस ते तीस वयोगटातील होते आणि म्हणून त्या काळात त्यांनी फार मोठी संघटना त्यावेळेला उभी केली. आणि म्हणूनच आजच्या परिस्थितीचा विचार केला तर आज ज्या दलित संघटना आहेत किंवा रिपब्लिकन पक्षाचे गट आहेत त्या सर्वांच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्यामध्ये सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तरुण तरुणींची संख्या ही जास्त आहे. आणि म्हणून जसा दलित पंथाने इतिहास घडवला, अर्थात त्यांना पुढे राजकीय यश फार मिळालं नाही, त्या ते वेगळी गोष्ट आहे. परंतु आज माननीय प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आणि सुजात आंबेडकर यांच्या युवक नेतृत्वामुळे एक राजकीय दिशा मिळेल आणि यापुढील काळामध्ये वंचित बहुजन आघाडीला चांगल्या प्रकारचं राजकीय यश मिळेल अशी एक वातावरण तयार झालेलं आपल्याला दिसत आहे. खरं म्हणजे या नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाची शोकांतिका झालेली आहे हेच आपल्याला म्हणता येईल. रिपब्लिकन एक कोण्या एका काळी रिपब्लिकन पक्ष एक दखलपात्र पक्ष म्हणून म्हटला जात होता, त्यांची दखल लोक घेत होते, लोक त्यांच्याकडे आदराने पाहत होते. परंतु आजच्या घडीला रिपब्लिकन पक्षाचे अनेक अनेक गट हे थट्टेचा विषय झाले आहेत, हे मजाकचा विषय झाले आहेत आणि तशा पद्धतीचे त्यांचे नेते देखील वागतायत आणि त्या सर्वच रिपब्लिकन पक्षाच्या असंख्य असणाऱ्या गटांची परिस्थिती अत्यंत वाईट झालेली आहे. कारण की नगरपालिकेच्या निवडणुका असतील किंवा महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये पूर्वीच्या काळात प्रत्येक ना महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचे काही उमेदवार निवडून यायचे, परंतु रिपब्लिकन पक्षाच्या आजच्या झालेल्या निवडणुकीमध्ये अत्यंत दारुण पराभवाला या रिपब्लिकन पक्षाच्या पक्षाला सामोरं जावं लागलं आहे. आणि एवढंच नाही तर पडणाऱ्या उमेदवारांची मतं देखील अत्यंत नगण्य आहेत. जे थोडेफार लोक निवडून आले, म्हणजे पुण्यामध्ये परशुराम वाडीकर असतील किंवा असे जे थोडे लोक आहेत की नगण्य लोक आहेत की त्यांचं त्या ठिकाणी स्थानिक मतदारसंघामध्ये त्यांचं काम असल्यामुळे ते निवडून आलेले आहेत आणि तेही ते स्वतःच्या चिन्हावर निवडून नाही आले तर ते भाजप भाजपचं कमळ घेऊन निवडून आले आहेत. परंतु एक नगण्य असे रिपब्लिकन पक्षाचे काही नगरसेवक निवडून आलेत, बाकी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाची शोकांतिका झालेली आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता यापुढील काळामध्ये आणि जर मी म्हटल्याप्रमाणे ज्या रिपब्लिकन पक्षामध्ये युवक युवक युवतींची संख्या नाही, कारण जे आता सध्या म्हणजे सगळ्यात मोठा गट समजला जातो रामदास आठवले यांचा. रामदास आठवले यांच्या गटामधील गटामध्ये देखील सगळे वयस्कर मंडळी आहेत आणि ते फक्त भाषणापुरते मर्यादित आहेत. त्यांनी कुठलाही त्यांचा मतदारसंघ राखलेला नाही आणि मतदारसंघामध्ये काम नाही आणि ते स्वतःच निवडून येत नाही आणि त्याच्यामुळे त्यांचे कार्यकर्ते निवडून येत नाहीत. तर तर म्हणून रिपब्लिकन पक्षामध्ये युवक युवतींची संख्या मोठी नसल्यामुळे रिपब्लिकन पक्षाचे ध्येय धोरणं आणि रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांचे असणारे अहंभाव आणि त्यांचा स्वार्थीपणा याच्यामुळे रिपब्लिकन पक्षाची शोकांतिका झाली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि पुढील काळामध्ये रिपब्लिकन पक्षामध्ये काही सुधारणा होईल आणि रिपब्लिकन पक्ष पुन्हा काहीतरी नावारूपाला येईल याची शक्यता दिसत नाही, कारण रिपब्लिकन पक्षामध्ये युवकांचं नेतृत्व निर्माणच झालं नाही. तथाकथित रिपब्लिकन पुढाऱ्यांनी युवकांना आणि युवक निर्माण आणि युवकांचा एखादा तरुण चेहरा महाराष्ट्रापुढे आणला नाही. तर या अशा पद्धतीने युवकांची संख्या रिपब्लिकन पक्षामध्ये मोठी नसल्यामुळे रिपब्लिकन पक्षाला भवितव्य नाही असंच आपल्याला म्हणता येईल. याउलट सुजात आंबेडकरांच्या रूपाने वंचित बहुजन आघाडीच्या त्यांच्या मागे तरुणांची संख्या मोठी असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीला राजकीय भवितव्य चांगलं आहे असंच आपल्याला म्हणता येईल. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, आता महा महापालिकेच्या निवडणुका संपन्न झाल्या, परंतु आता बाकी जिल्हा परिषदांच्या निवडणुका होत आहेत आणि या जिल्हा परिषदांच्या निवडणुकामध्ये रिपब्लिकन पक्षाचं कशा पद्धतीने त्यांचा परफॉर्मन्स राहणार आहे हे देखील पाहणं मनोरंजक ठरेल. परंतु या महान जसं आपल्याला म्हणता येईल की जिल्हा परिषदेमध्ये देखील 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 रिपब्लिकन पक्षाला काहीच मिळणार नाही आणि त्यांचे फार लोक निवडून येतील याची शक्यता कमी आहे. याउलट आता होणाऱ्या आता जवळच आलेल्या जिल्हा परिषदांच्या निवडणुकामध्ये वंचित बहुजन आघाडी चांगल्या प्रकारचं यश मिळेल याची देखील शक्यता निर्माण झाली आहे. आणि म्हणून या ठिकाणी एवढंच म्हणावंसं वाटतं की सुजात आंबेडकर हे दलित, शोषित, वंचित, बहुजन आणि ओबीसी या समाज घटकांचं नेतृत्व करणारा भावी नेता म्हणून सुजात आंबेडकर यांच्याकडे पाहिले जाईल हे बाकी निर्वाध सत्य आहे, हे कोणाला नाकारता येणार नाही, कारण सुजात आंबेडकर यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. एक आंबेडकर घराण्याचं प्रचंड नाव त्यांच्या पाठीमागे आहेच, परंतु प्रत्यक्ष सुजात आंबेडकर हे स्वतःच एक अभ्यासू आणि अत्यंत परिश्रम घेणारा नेता आणि एक मुद्देसूद मुद्दे आणि एक प्रचंड मेहनत आणि त्यांच्या मागे असणारा प्रचंड तरुणांचा लोंढा, यामुळे पुढील काळामध्ये वंचित, दलित, ओबीसी, बहुजन समाजाचं नेतृत्व करणारा नेता म्हणून या महाराष्ट्रामध्ये सुजात आंबेडकरांचं नाव होईल हे बाकी निश्चित आहे. बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर मी येत असतो, तरी कृपया तुम्ही या माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला पण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.